हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो आजचा व्हिडिओ आहे ब्लाऊज प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ आहे. सो तुम्हाला हा एंडपर्यंत पाहायला तरच तुम्हाला कटिंग कळेल आणि अगदी मोठ्या मापाचं आहे. सो 38 इंच ब्लाऊजचं कटिंग आहे. अगोदर आपण भरपूर सारे व्हिडिओज टाकले होते, तरी पण प्रत्येक मापाचा जर आपण थोडी पण वेगळी पद्धत कटिंगची वापरत असाल तर मग ती प्रत्येक मी शेअर करते तुमच्याशी, कारण तुमच्यासोबतसुद्धा शेअर केल्याने तुम्हाला पण ती कटिंग अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करू शकता. सो आता आहे माझी, मी अस्तर घेतलेला आहे 1 मीटर, कारण आपल्याला ह्याच्या बाह्या पण लांब करायच्या आहेत. सो पप बाहीचं पण कटिंग मी याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच एंडपर्यंत पहा, तुमच्या फायद्याचाच असेल. आणि तर पहा अशा पद्धतीने मी उंची 13.5 इंच तयार लागते, तर 14.5 इंच उंची मी घेतलेली आहे. 2 इंच गळारुंदी इथं मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मुंडा घेतलेला आहे मी 6 इंचचा आणि पूर्ण छातीचा भाग घेतलेला आहे 9.5 इंचचा आणि त्याच्यानंतर 2 इंच मार्जिन समोरच. आणि आपल्याला कोनापासून 1.25 इंचवर असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे, जो गोलाकार आपल्या मागच्या मुंड्याचा येईल. आणि आता आपण कंबर टाकूया. तर इथं मी कंबर टाकलेली आहे 8.5 इंच, 34 कंबर आहे, 34चा चौथा भाग आपण घेतलेला आहे 8.5 इंच, 1 इंच मार्जिन घेतलेला आहे आपण टक्स टाकण्यासाठी आणि 2 इंच आपलं फिटिंग मार्जिन घेतलेलं आहे. सो अशा पद्धतीने माझं पूर्ण मार्किंग तयार आहे. आता आपण बॅक पॅटर्न आपला पहिला कटिंग करून घेऊया. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तर तुम्ही नक्कीच फॉलो करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ भरपूर सारे येणार आहे. सो तुम्हाला भरपूर सारं काही ना काही तुम्हाला शिकण्यासाठी त्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता माझं बॅक पॅटर्न कट करून झालेलं आहे. आता फ्रंट पॅटर्न आपल्याला कट करायचे आहेत. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट पॅटर्न कट करण्यासाठी अगोदर आपल्याला कुठं ॲडजस्टमेंट होईल ते पाहायचं आहे, कारण इथं मला पफ स्लीव्ज पण करायचे आहे. सो तयार आहे 9.5 इंचची बाही. तर पफ स्लीव्ज म्हणल्याच्या नंतर आपल्याला वरतून पण 2.5 ते 3 इंच वाढवावं लागतो, जसं की खांद्यावर फुगा, तशी आपल्याला बाही कट करायची आहे. त्याच्यामुळे मग थोडंसं बॅक पॅटर्न आणि फ्रंट पॅटर्नमध्ये ॲडजस्टमेंट करूनच आपल्याला कपडा उरलेला त्याच्यामध्ये आपल्याला पफ बाही तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने अगोदर मी इथं मार्क ॲडजस्ट करून घेतलेला आहे, सगळीकडून मार्क करून घेतलेला आहे. पुढचा गळा रुंदी टाकलेली आहे, पुढच्या गळ्या रुंदी आपण 2.5 घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण उंची टाकणार आहोत, गळ्याची उंची 6 इंच टाकली, गोलाकार देऊन घेतलेला आहे.
प्लस मुंड्या आपण मार्क करून घेतलेला आहे. मुंड्याला पण पाव इंच आतमध्ये येऊनच मी मार्किंग करून घेतलेला आहे. 4.5 इंच मी टक्स घेतलेला आहे. टक्सचा पॉईंट 4.5 इंच रुंदीवर काढलेला आहे. 3 इंच टक्सचा पॉईंट दिलेला आहे आणि मध्यहून असा मार्किंग करून आपण प्रिन्सची कटोरी तयार करून घेतली आहे. सो आता आपण जो पप तिथं दिलेला आहे प्रिन्सचा तिथं आपण 1.5 ते 2 इंच वाढवत असतो, जर साईजनुसार वाढवत असतो. तर इथं 38 साईज आहे, पण जास्त काही मला वाढवायचं नव्हतं, तो मी 1.75 इंच वाढवलेलं होतं आणि पुढंच मी तसं फिटिंग लेवलला 2 इंच वाढवलेलं आहे. मुंड्याच्या साईडनी सुद्धा मी 1 इंच फिटिंग लेवलला वाढवलेलं आहे. सो अशा पद्धतीने आता पूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. सगळे पार्ट अगोदर मी कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. सो अशा पद्धतीने आपलं कटिंग रेडी झालेलं आहे. आता आपण टक्स पॉईंट पण कट करून घेऊया, जेणेकरून आपल्या कटोरीला व्यवस्थित असा टक्स येऊ शकतो अशा पद्धतीने. सो खूप सुंदर असा टक्स आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मी प्रिन्सचं पुढचं भागसुद्धा कटिंग करून घेतलेला आहे प्रिन्स कटचा आणि बॅक पॅटर्नसुद्धा आपलं अस्तरचं कटिंग ऑलरेडी तयार झालेला आहे. सो अगोदर आपण ते कट केलं. आता आपल्याला ॲडजस्टमेंट करून बाहीचा कपडा ॲडजस्ट करायचा आहे. तर इथं मला वाटतं ॲडजस्ट होणार नाही आहे बाहीचा कपडा, कारण आपल्याला समोरून जॉईंट द्यायचे आहेत. तर मग अशा पद्धतीने पप जसं की 9.5ची बाही इथं होत होती बरोबर, पण आपल्याला पपसाठी वरती वाढवायचा आहे आणि साईड साईडनी पण आपल्याला थोडासा कपडा कमी पडतोय. तर मी इथं काय करणार आहे, कटिंग करून अगोदर जॉईंट करून घेणार आहे, नंतर पूर्ण बाहीचं कटिंग असं छान अशा पद्धतीने मी करून घेणार आहे. सो तुम्ही पुढे पाहतालच की मी असं आता कसे करणार आहे. सो अगोदर मी पाहते कुठं कसं ॲडजस्टमेंट होईल त्याचा मी बघत होते अंदाज, पण मला वाटतं की नाही होतं आहे. सो मग मी घेतलेला आहे त्याला जॉईंट करून. तर इथं पहा मी थोडे जॉईंट दिलेलं आहे, तिथं मी 2 पदरी असा बरोबर एका एक ठेवून असा व्यवस्थित अंथरून घेतलेला आहे, जॉईंट देऊन घेतलेले आहेत. आणि आपल्याला परत डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि असं आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. सो मार्किंग करून घ्यायचं आहे बाहीचं. तर उंची आपल्याला घ्यायची आहे अशा पद्धतीने, जसं की 9.5 इंची उंची आणि 9.5 उंची घेतलेली आहे आणि 1 इंच मार्किंग करून आपल्याला 10.5 इंचवर टक टाकायचं आहे. आणि वरती पण आपल्याला 2.5 इंच मी वाढवलेलं आहे, तुम्ही पाहिलंच. जसं की इथं मुंडाखोली टाकलेली आहे मी 2.5 इंच, 3 इंच सॉरी, आणि 2.5 इंच आतमध्ये येऊन मार्किंग करून घेतलेलं आहे. इथं दंडघेर टाकलेला आहे 5.5 इंच, 2 इंच मार्जिंग अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेला आहे. आणि इथं मी घडी टाकलेली आहे. आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस अर्धा ते 1 इंच आपल्याला कंपल्सरी बाहीमध्ये वाढवायचं असतं. सो त्यानुसार मी इथं घडी टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने घडी टाकू शकता. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता पुढचा आणि मागच्या, पहिलं मागचा मुंडा कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या मुंड्याचं मार्किंग करून पुढच्या मुंड्याचं पण कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता इथं पुढचा आणि मागचा जास्त काय ओळखायला येत नाही, कंपल्सरी असं होतं कधी कधी. तर त्यामुळं काय करायचं, आपल्याला कधीही मार्किंग करून घ्यायचं पुढच्या मुंड्यासाठी, थोडासा व्यवस्थित अशी खून करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की आपला पुढचा मुंडा कोणचा आहे, मागचा मुंडा कोणचा आहे. सो अशा पद्धतीने आता आपल्याला इथं पहा एकेच साईडनी काट केलेले आहेत, तर डबल फोल्ड मी ब्लाऊज पीस करून घेतलेला आहे डबल फोल्डचा. आणि त्याच्यानंतर मग काय केलेलं आहे मी, तर अशा पद्धतीने आता मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि अस्तर ठेवून लगेच बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. बाही बघू शकता तुम्ही किती सुंदर असं कटिंग झालेलं आहे. तशी सुंदर अशी स्टिच करून घ्यायची बाही आपल्याला खूप सुंदर आणि खूप परफेक्ट असं ब्लाऊज असं हे बसत असतं. तर आता पहा बाकीचे पार्ट आपल्याला उरलेले आहेत, बाहीचं आपण कटिंग केलेलं आहे. आता आपल्याला बॅक साईडचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी बॅक साईडचं ठेवून घेतलेलं आहे. अगोदर खालच्या साईडने आपण व्यवस्थित कट करून घेतलं, दोरे वगैरे कुठे कमी जास्त काही होणार नाही अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपण आता हे प्रिन्सचं कटोरी कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आम्ही एक साईडला ठेवून घेतली आहे, खालच्या साईडने व्यवस्थित मार्किंग करून व्यवस्थित असं घेतलेलं होतं साईडला बरोबर करून. आता साईड पॅटर्न हुकलुकचा पट्टीचा साईड पॅटर्न. सो प्रिन्सची कटोरी कट केलेली आहे. आता इथं साईड पॅटर्न कुठं ॲडजस्ट होईल ना ते पाहायचं आहे आपल्याला. आणि त्याच्या